दरोडेच्या तयारीमध्ये असलेल्या सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी जेरबंद करत वेगवेगळ्या गुन्ह्यांची उकल करत धारदार हत्यारासह 3 सराईत ताब्यात घेतलेत. उपनगर पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर 427/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 309(4), 115(2), 352, 351(2), 324(2), 3(5) प्रमाणे 23/11/2024 रोजी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यातील आरोपींना उपनगर पोलिसांनी ताब्यात घेतलं. सदर गुन्ह्यातील आरोपींनी फिर्यादी व त्याचे मित्र गप्पा मारत बसलेल्या सुवर्ण सोसायटी जाधवमळा नाशिक रोडच्या कार्यालयाची तोडफोड करून फिर्यादी तसेच त्यांच्या मित्रांना मारहाण करत धारदार हत्याराने जीवे ठार मारण्याची धमकी देऊन 5,000 रुपयांची रोख रक्कम बळजबरीने चोरून नेली. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांनी तात्काळ उपनगर पोलीस ठाण्याचे रात्रगस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर, गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, विनोद लखन, पंकज करपे, सूरज गवळी, संदेश रगतवाड, सुंदरनगर पोलीस चौकीचे पोलीस हवालदार बरेलीकर, देवा भिसे यांना आरोपींचा तात्काळ शोध घेण्याच्या सूचना केल्या. नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार विजय टेमगर, नाना पानसरे, विशाल कुवर, समाधान वाजे, अजय देशमुख यांना देखील या घटनेची माहिती देऊन आरोपींचा शोध घेण्याची माहिती दिली. या आरोपींचा शोध घेतला असता स्वप्नील गोसावी, दानेश शेख, बबलू यादव या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं असता त्यांनी आपले साथीदार सागर मस्के, तुषार पाईकराव, सूरज भालेराव, अनिकेत उर्फ शबऱ्या देवरे, रोहित लोंढे उर्फ भुऱ्या यांच्या मदतीने दरोड्याची पूर्वतयारी करत असल्याची माहिती, त्याचबरोबर तरीही काही ठिकाणी मारहाण, जबरी चोरी, तोडफोड करून रोख रक्कम हिसकावून घेण्यासारखे जबर गुन्हे केली असल्याची माहिती पोलिसांना दिली. उपनगर पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी हजर केलं.